जबाबदारीने सांगतोय माझ्या मराठा समाजाच्या समोर, या आंदोलनात जर कोणी तुमच्याकडून म्हणजे सरकारकडून कामं घेतली असली, कोणी पैसे घेतले असले, मग नाव सांगून का ना, मग मी का सांगा त्याचं, मला तेवढी यादी द्या. हे आंदोलन गोरगरीब मराठ्यांचं रक्त पिऊन त्यांना मोठं व्हायसाठी नाही. माया कानावर शंभर कोटीचा आकडा आला, मी लय जबाबदारीने शब्द सांगतोय. मग वेळ आली ना, मी फोन म्हणलाय त्या माणसाचं नाव सुद्धा घेत असतो, ह्यो ह्यो माणूस फोनवर म्हणलाय. मग त्याची चौकशी करायची असली तर करा, तू म्हणलाय कसं त्याला. एक जर याच्यात कोणी कमी असेल मग त्यात मी बी असलो तरी सुटते नाही, मी असलो तरी सुटते नाही, माझ्या शेजारचा असला तरी सुटते नाही. मला खूप गोष्टी ऐकायला मिळाल्या. माया गरिबाचं चांगलं व्हावं म्हणून हे आंदोलन आहे. आणि कोणी जरी पुढं मग नाव सांगून जर कोणी सांगितलं हे काम करा, ती बदली करा, किंवा हे दहा लाखाचं ग्रामपंचायतला द्या, चाळीस कोटीचं समृद्धीचं द्या, आणखीन दोन चार कोणचे मुद्दे आले तरी कानावर ते द्या, हे असं ज्याला कळालं ना त्याच्या पद मेसेज बरोबर चालला राजसाहेब, हे तुमच्या नसेल डोक्यात येत पण त्याच्या पद बरोबर चाललंय. मला खूप माहिती मिळाली डेंजर. मग हे जर असेल त्याला मात्र मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं नका होणं, त्याच्या कष्टावर त्याने व्हावं, आमचं काय म्हणणं आहे. पण माझ्या गोरगरीब लेकरांचं आंदोलन मोडून त्यांना मोठं व्हायचं हे कुठाने नको. आणि ते पत्रकार परिषदा तुमच्या आडून.